राज्यामध्ये शेळीपालन व्यवसाय हा शेतमजूर, अल्प अत्यल्प भूधारक, भटकंती करणारा समाज तसेच आदिवासी यांच्या उपजीविकेचा एक प्रमुख व्यवसाय आहे. शेळ्यांपासून दूध, मांस, कातडी व लेंडी खताचे उत्पादन मिळत असल्याने राज्यामध्ये अंदाजे अठ्ठेचाळीस लाख कुटुंबांना शेळीपालनामधून अर्थार्जन होत आहे. अत्यंत कमी भांडवलात सुद्धा शेळीपालन व्यवसाय सुरू करता येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी, बेरोजगार तरुण व महिला शेतकऱ्यांना शेळीपालनासाठी प्रोत्साहित केले जात आहे. पॅरा पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाची पूर्वी राज्यात दहा प्रक्षेत्र होते, ते आता सोळा प्रक्षेत्र झाले आहेत. मांडग्याळ या मेंढीच्या जातीस केंद्र शासनाचे मानांकन प्राप्त झाले आहे. मांडग्याळ ही मेंढीची जात महाराष्ट्रात प्रसिद्ध जात म्हणून ओळखली जात आहे. राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येतात. या अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी व मेंढी महामंडळ महाराष्ट्र शासन व गोट बँक ऑफ कारखेडा यांचे संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागातील पशुपालकांचे जीवनमान उंचावण्याकरिता ग्रामीण भागातील महिलांना शेळ्या वाटप करण्यात आल्या आहेत. पॅरा नागपूर जिल्ह्यातील पाचशे महिलांना सहभागी करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी महामंडळाचा प्रक्षेत्र बोंद्री येथे गोट बँकेची स्थापना करण्यात आली आहे. या अंतर्गत महामंडळाच्या निधीतून प्रायोगिक तत्वावर पाचशे महिलांना शेळ्यांचे वितरण करण्यात आले आहे. येत्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रयोग राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक विकासात भर पडेल. पॅरा पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या प्रक्षेत्रावरचे बळकटीकरण व आधुनिकीकरण करण्यासाठी चौऱ्याण्णव कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आले आहे. यामध्ये पशुधन खरेदी करणे, नवीन वाडे बांधकाम, कृत्रिम रेतन कार्यक्रम राबवणे, मुरघास निर्मिती यंत्र सामग्री, शेळी मेंढी पालन प्रशिक्षण केंद्र इमारत बांधकाम, प्रशिक्षणार्थी निवास इमारत बांधकाम व शेतकरी निवासस्थान, जमीन विकास, सिंचन सुविधा, विहीर, पाईपलाईन, इलेक्ट्रिक मोटार इत्यादींचा समावेश आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टर, ट्रॉली, कृषी अवजारे व चारा कापणी यंत्र, वैरण साठवणूक गोडाऊन, शेळी मेंढी खाद्य कारखाना, कार्यालय इमारत बांधकाम, अधिकारी कर्मचारी विकास बांधकाम, प्रक्षेत्रावरील आवश्यक साधन सामग्री, सुरक्षा भिंत, शिल्वी पाश्चर विकसित करणे, अंतर्गत रस्ते, अल्ट्रासोनोग्राफी युनिट, फिरते शेळी मेंढी चिकित्सालय, वाहन खरेदी, फंडर ब्लॉक मेकिंग युनिट व सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात येणार आहेत. पॅरा. राज्यस्तरीय योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या मौजे पोहरा, जिल्हा अमरावती येथे शेळी समूह योजना ही नवीन योजना दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षांपासून राबवण्यासाठी तसेच पोहरा येथील प्रक्षेत्राप्रमाणे राज्यातील इतर पाच महसुली विभागांमध्ये प्रत्येकी एक याप्रमाणे आणखी पाच प्रक्षेत्रावर शेळी समूह योजना राबवण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. मी पोहरा, जिल्हा अमरावती येथे शेळी समूह योजना ही नवीन योजना दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षापासून राबवण्यात येणार आहे. स्टॉप.